श्री दरिदेवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याचा मान हा विसापुरे येथील श्री माने यांच्याकडे असल्याने त्यांच्याकडून शनिवारी श्री जक्कम्मा देवीस व श्री दरिदेवास महानैवेद्य दाखवण्यात आला. रविवारी पहाटे मूळ नक्षत्रावर श्री दरिदेव व श्री जक्कम्मा देवीची पालखी व सबीना यांची भेट होत असताना लाखो भक्तांनी श्री दरिदेवाच्या नावानं चांग भलं, श्री जक्कम्मा देवीच्या नावानं चांग भलंचा गजर करत श्री दरिदेव व श्री जक्कम्मा देवीच्या पालख्यांवर भंडाराची उधळण केली. यावेळी संपूर्ण परिसर भंडाराने पिवळा झाला होता. श्री दरिदेव व श्री जक्कम्मा देवीची पालखी भेटीनंतर या यात्रेची सांगता झाली. या यात्रेत नारळ विक्रेते याचबरोबर अन्य व्यावसायिकांचीही कोट्यवधीची रुपयांची उलाढाल झाली.